लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
गुरुवारी चार जुलै रोजी दुपारी राहुरी कृषी उत्पन्न बाजार समितीसमोर नगर मनमाड महामार्गावर उत्तर जिल्हाप्रमुख रावसाहेब खेवरे यांच्या मार्गदर्शनाखाली कोपरगाव ते नगर रस्ता दुरुस्तीच्या मागणीसाठी रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. यावेळी संजय छल्लारे, अशोक सातपुते, सचिन म्हसे, मनोज कपोते, सचिन बडदे, डॉक्टर महेश क्षीरसागर, ॲडव्होकेट हरिभाऊ साळगट आदींची भाषणं झाली. राहुरी तालुका प्रमुख सचिन म्हसे म्हणाले की पुढील काळात रस्ता नादुरुस्तीमुळे जर कोणाचा बळी गेला किंवा कोणाला अपंगत्व प्राप्त झालं तर अधिकाऱ्यांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करणार. जिल्हाप्रमुख रावसाहेब खेवरे म्हणाले की बारा दिवसात नगर मनमाड महामार्ग रखडलेल्या रस्त्याचं काम तात्काळ पूर्ण करा, अन्यथा जेलमध्ये जाण्याची वेळ आली तरी मागे हटणार नाही.
अनेक वेळा आंदोलनं झाली, परंतु हा रस्ता एका वर्षात दोन ठेकेदार बदलले आणि एक ठेकेदार पहिला ब्लॅक लिस्ट मध्ये गेला, ब्लॅक लिस्ट मध्ये गेल्यामुळे तो निघून गेला. हा दुसरा ठेकेदार आला, दुसरा ठेकेदार सुद्धा एवढं धीम्या गतीने काम चालू आहे. तुम्ही जर पाहिलं तर जुनं काम तसंच आहे, परंतु नवीन कामाला चकाऱ्या पडल्या. मला सांगा, अधिकारी ठेकेदार कोणी असो तो पैसे कमवायला येतो, पण अधिकाऱ्याचं काम आहे ना त्याच्यावर वचक ठेवणं, त्याची देखभाल करणं किंवा कसं काम करून घेणं. अठरा कोटी रुपये शासनाने मेंटेनन्ससाठी पहिल्यांदा दिले, ते सुद्धा या अधिकाऱ्यांनी म्हणजे याच्यात मेंटेनन्स दाखवला, मात्र मेंटेनन्स झाला नाही. नंतर नऊ कोटी रुपये दिले, ते पण गेले. त्याच्यानंतर पंधरा कोटी रुपये यांचं डिबेट टाकलं या ठेकेदारावर, ते पंधरा कोटी रुपये मेंटेनन्स मध्ये घातले. म्हणजे एकूण हा पन्नास कोटी रुपयाचा घोटाळा आहे. ते काय सांगतात की गॅस लाईनमुळे रोड खचला, पण ऍक्च्युली गॅस लाईन जिथं झाली ती रोड सोडून झालेली आहे. बरं, जरी गॅस लाईन झाली त्याला परमिशन यांनीच दिलं नॅशनल हायवेवाल्यांनी, आणि परमिशन देताना साडेचार कोटी रुपये त्यांनी त्यांचे भरून घेतले. तर जिथं खड्डा पडेल, जिथं मुरून लागेल तिथं ती नॅशनल हायवेची जबाबदारी आहे, मात्र त्याचं काही झालं नाही.
प्रसंगी आंदोलनकर्त्यांनी आपल्या मागण्यांचं निवेदन राष्ट्रीय महामार्ग अधिकारी दिग्विजय पाटणकर आणि ठेकेदार प्रतिनिधी गणेश चौधरी यांच्याकडे दिलं. बारा दिवसात राहुरी खुर्द ते राहुरीपर्यंतचा रस्ता तात्काळ दुरुस्त करू अशी ग्वाही यावेळी अधिकाऱ्यांनी दिली आहे. आंदोलनात अशोक थोरे, बाबासाहेब मुसमाडे, अजीज मोमीन, शेखर दुबैया, भागवत मुंगसे, विजय शिरसाट, पोपट शिरसाट, कैलास कोहकडे, संतोष येवले, बाबासाहेब मुसमाडे, ओंकार खेवरे, रोहन भुजाडी, लखन भगत, संजय दंडवते, गोकुळ लोंढे, विजय बडाख, रमण खुळे, एकनाथ खुळे, धनंजय आढाव, रोहिदास आढाव, विजय आढाव आदींसह शिवसैनिक सहभागी झाले होते. C news मराठीसाठी प्रतिनिधी शरद पाचारणे, राहुरी.
चैतन्य ॲग्रो इंडस्ट्रीज ठरतंय दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी वरदान. विविध प्रकारचे गुणवत्तापूर्ण पशु आहार, यामध्ये वालीस, मिक्स खाद्य आणि शेतकऱ्यांची पहिली पसंती असणारं जनावरांच्या दूध वाढीसाठी चैतन्य ॲग्रोचा नॅचरल मका भरडा. या खाद्याचे फायदे: पोषणाची गरज आणि झीज भरून निघण्यास मदत, दूध उत्पादनात वाढ आणि सातत्य राखण्यास मदत, गाभण काळातील आजारांची जोखीम कमी करण्यासाठी मदत, आवश्यक पौष्टिक गुणधर्म आणि आरोग्य सुदृढ ठेवण्यास मदत. ठिकाण चैतन्य ॲग्रो इंडस्ट्रीज, साकूर, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. प्रोप्रायटर सतीश खेमनर, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी अठ्ठावीस वीस बावन्न.